Suzuki has only lost three contests, all to the same athlete. This is
Thank you. Welcome.
Thank you so much, sir.
Welcome.
Thank you, sir.
नमस्कार, मी Prashant Kadam. देशाच्या राजकारणामध्ये आज एका सरप्राईज एंट्रीची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ऑलिम्पिकच्या मैदानामध्ये जिचं पदक थोडक्यात हुकलं त्या विनेश फोगाटनं आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. सोबतच बजरंग पुनिया, जो महिला कुस्तीपटूंच्या या आंदोलनामध्ये पहिल्यापासून सहभागी होता, त्या बजरंग पुनियानं देखील काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. हरियाणामध्ये विधानसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, पाच ऑक्टोबरला मतदान होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती या दोन खेळाडूंनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि साहजिकच भाजपच्या खो गोटामध्ये त्याच्यामुळं खळबळ उडालेली आहे. दोन तीन अर्थांनी हा प्रवेश महत्त्वाचा आहे. एकतर हरियाणामध्ये जाट हे बहुसंख्येनं आहेत, हे दोघेही जाट आहेत. सोबतच महिला कुस्तीपटूचा प्र प्रवेश होतोय. हरियाणामध्ये आधीच खेळाडूंचं प्रमाण खूप आहे आणि त्याच्यामध्ये या दोघांचा पक्षप्रवेश जो आहे तो काँग्रेसला राजकीयदृष्ट्या अधिक मजबूत करणार आहे. खरं तर गेल्या वर्षभरापासून याच खेळाडूंचं ब्रजभूषण सिंह, जे भाजपचे खासदार आहेत आणि त्यावेळी भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष देखील होते, त्यांच्या विरोधात लैंगिक शोषणाचे आरोप करून त्यांनी लढा सुरू केलेला होता. आणि गेल्या वर्षभरामध्ये नेमकं काय काय झालं हे आपण बघितलेलं आहे. सुरुवातीला ब्रजभूषण सिंह यांना हटवायला सुद्धा भाजप तयार नव्हती. नंतर हळूहळू गोष्टी बदलत गेल्या, पण तरी देखील या खेळाडूंना त्यांच्या सगळ्या आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न पहिल्यापासून सत्ताधारी भाजपकडून करण्यात आलेला होता आणि त्याचाच परिपाक म्हणून कदाचित आज या दोघांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवेश करताना त्यांनी हे म्हटलंय की कठीण काळामध्ये आपल्याला कळतं की आपल्यासोबत कोण असतं आणि भाजप सोडून इतर सगळ्या पक्षांनी आमची साथ दिली, आमचा लढा फक्त भाजपनं समजून घेतलेला नाही नव्हता, हे त्यांचं म्हणणं आहे. खेळाडूंचं पक्षामध्ये येणं हे काही हरियाणामध्ये नवीन नाही आहे. भाजपनं सुद्धा याच्या आधी अनेक खेळाडूंना आपल्या पक्षामध्ये घेतलेलं होतं. अगदी विनेशची जी बहीण आहे बबिता फोगाट, ती मागच्या वेळी भाजपकडून विधानसभा निवडणूक लढलेली होती. ऑलिम्पिकपटू योगेश्वर दत्त हा सुद्धा भाजपच्या तिकिटावरती लढलेला होता, पण हे दोघे देखील मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभूत झालेले होते. आता Vinesh Fogat ही जुलान हरियाणाचा जो विधानसभा मतदारसंघ आहे तिथून काँग्रेसच्या तिकिटावरती लढेल असं सांगितलं जात आहे. बजरंग पुनियाला सुद्धा एक मोठी जबाबदारी मिळेल, कदाचित तो स्टार प्रचारक म्हणून असेल असं सांगितलं जात आहे. पण आता खेळाडूंना जर राजकारणाच्या या मैदानामध्ये थेट यावं लागत असेल तर त्याच्याबद्दल आपण सामान्य मतदारांनी नेमकं काय प्रतिक्रिया ठेवायची, कसं बघायचं या सगळ्या घटनेकडं?
अनेकांना कदाचित याच्याबद्दल शंका वाटेल की याचा अर्थ ते पहिल्यापासून काँग्रेसच्या इशाऱ्यावरती काम करत होते का, त्यांचं आंदोलनच मुळामध्ये राजकीय होतं का? पण असा निष्कर्ष काढण्याच्या आधी आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की या खेळाडूंना या सगळ्या व्यवस्थेनं अगदी पूर्णपणे आधीच दमवून टाकलेलं होतं, हताश केलेलं होतं, त्यांच्या मागण्यांची कुठलीही दखल केलेली नव्हती, त्यांना जितक्या पद्धतीनं बदनाम करता येईल तितक्या पद्धतीनं बदनाम करून झालेलं होतं. आणि म्हणून कदाचित एका राजकीय अपरिहार्यतेतून त्यांनी ही वाट चोखाळलेली आहे का? विनेश फोगाटनं आपलं जे खेळाच्या मैदानातलं कर्तृत्व आहे ते पूर्णपणे सिद्ध केलं. जरी ऑलिम्पिक पदकानं तिला हुलकावणी दिलेली असली तरी तिचा जो संघर्ष होता गेल्या वर्षभरामध्ये ज्या पद्धतीनं तिनं कमबॅक केलं, सगळे आरोप प्रत्यारोप सहन करून या व्यवस्थेनं तिला पूर्णपणे बदनाम केलं. याच सत्ताधारी पक्षाच्या एका वर्तुळानं तिच्या वेगवेगळ्या सगळ्या भूमिकांवरती, तिच्या मागण्यांवरती प्रश्नचिन्ह निर्माण केलं. जेव्हा ते पदक परत करायला चालले होते, गंगा विसर्जन करायला चालले होते, तेव्हा केवळ पदकच का, त्याच्यासोबत मिळालेले पैसे पण परत करा अशी सुद्धा सगळी टीका करून झालेली होती. आणि त्याच्यानंतर तिनं ऑलिम्पिकच्या त्या मैदानामध्ये मैदान गाजवलेलं होतं, फायनलपर्यंत धडक मारलेली होती. केवळ शंभर ग्रॅम अधिक वजन भरल्यामुळं तिला पदकापासून दूर राहावं लागलं. पण म्हणून तिचा संघर्ष जो आहे, जे नाणं तिनं खेळाच्या मैदानामध्ये आपलं अस्सल आहे हे दाखवून दिलं, ही गोष्ट कोणीही विसरू शकणार नाही. आणि त्यानंतर तिनं शेवटी या राजकीय मैदानामध्ये यायचं ठरवलंय. कदाचित तिचे अजून काही हिशोब बाकी आहेत, तिचा लढा जो आहे तो पूर्णपणे संपलेला नाहीये. महिला खेळाडूंच्या बद्दल त्यांचे जे प्रश्न होते त्या सगळ्याची पूर्णपणे दखल घेतली आहे असं देखील त्यांना वाटत नाही आणि म्हणून तिनं हे राजकीय मैदान जे आहे ते निवडल्याचं दिसतंय.
हर एक उस महिला के साथ में हम खड़े हैं जो अपने आप को लाचार, अपने आप को बेबस समझती है. हम दिल से हमने खेल किया है और दिल से हम ये काम करेंगे, जी जान से मेहनत करेंगे, अपने लोगों के बीच में रहेंगे. जो भी हम अपने लोगों का भला कर सकते हैं, चाहे कितना ही परसेंट हमारे हाथ में होगा, वो हम करने की कोशिश करेंगे. और मैं अपनी बहनों को बताना चाहती हूँ कि आपकी बहन आपके साथ में है, किसी भी मुसीबत में, किसी भी पल, किसी भी क्षण आप ऐसे मत समझना कोई भी आपके साथ में नहीं है. जब कोई नहीं खड़ा होगा तो मैं आपके साथ में ज़रूर खड़ी रहूँगी, कांग्रेस पार्टी आपके साथ में ज़रूर खड़ी रहेगी.
काँग्रेस पक्षाला त्यांची जी सहानुभूती आहे ती गेल्या काही दिवसांपासून दिसत होती. म्हणजे ज्यावेळी ते ऑलिम्पिकच्या त्या सगळ्या स्पर्धेतून परत आले भारतामध्ये, त्यावेळी काँग्रेसचे दीपेंदर हुड्डा हे त्यांना एअरपोर्टवरती घ्यायला गेलेले होते. काँग्रेसचे हरियाणाचे माजी मुख्यमंत्री भूपेंदर हुड्डा यांनी हे पण म्हटलेलं होतं की जर माझ्याकडे संख्याबळ असतं तर मी यांना राज्यसभेवरती पाठवलं असतं, Vinesh Fogat यांना. आणि काही दिवसांपूर्वी म्हणजे अगदी दोनच दिवसापूर्वी राहुल गांधींची सुद्धा भेट या दोन खेळाडूंनी घेतलेली होती. आज पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपली व्यथा मांडली. काय नेमकं त्यांचं म्हणणं होतं काँग्रेसमधल्या प्रवेशाबद्दल ऐका.
क्योंकि जब बोलते हैं ना कि बुरे टाइम में पता लगता है कि अपना कौन है, जब हम रोड पे घसीटे जा रहे थे तो छोड़ के बीजेपी को देश में जितनी भी पार्टियां हैं वो हमारे साथ में थी, हमारे दर्द को समझ पा रही थी, हमारे आंसुओं को समझ पा रही थी। मैं बहुत प्राउड फील कर रही हूँ कि मैं एक ऐसी पार्टी में, एक ऐसी विचारधारा में हूँ जो महिलाओं के साथ हो रहा अन्याय और उनके साथ बुरे बर्ताव के खिलाफ खड़ी है। उन वो लड़ाई लड़ने के तैयार है सड़क से लेकर संसद तक। और मैं विश्वास दिलाती हूँ पूरे देशवासियों को कि जो मेहनत, जो लगन से हमने रेसलिंग में काम किया है, हम चाहते हैं कि देश के हर एक नागरिक को जो दर्द, जो तकलीफ हमने झेली है, खासकर महिलाओं के लिए, हर एक उस महिला के साथ में हम खड़े हैं।
विनेश ने बताया कि बुरे समय में हमारे साथ खड़े हुए, जो आज बीजेपी की IT cell बोल रही है कि इनका मकसद तो सिर्फ राजनीति करना था। हमने तो उनको लेटर भेजा था, वो जब भी नहीं आए। हमने तो बीजेपी के जो सांसद थी, जितनी भी महिला सांसद थी, उनके घर पे लेटर दिया था, वो फिर भी उन बच्चियों के साथ नहीं खड़े हो पाए। कांग्रेस पार्टी तो बिना आ, कुछ हमने इनको बताया, ये वहाँ पे हमारे साथ खड़े हुए। तो देश की बेटियों की जो आवाज़ उठाई उसका भुगतान हम कर रहे हैं। लेकिन ये चीज़ हमें पता लगी कि जो अत्याचार बेटियों पे हुआ जंतर मंतर पे, उसके साथ सिर्फ बीजेपी पार्टी खड़ी हुई और सभी पार्टी हमारे साथ खड़ी थी।
आता हरियाणामध्ये एकूण नव्वद जागा आहेत आणि जे वेगवेगळे सर्वे येत आहेत त्याच्यातून काँग्रेसचं पारडं जड असल्याचं सांगितलं जात आहे. दोन हजार चौदापासून तिथं भाजपची सत्ता आहे. मागच्या वेळी काँग्रेसचा परफॉर्मन्स चांगला होता, पण तरी देखील शेवटच्या क्षणी जे जे पी सारखा पक्ष हाताला लावून भाजपनं सत्ता तिथं स्थापन केलेली होती. हरियाणामधली ही सत्ता टिकवणं हे भाजपसमोर आव्हान असणार आहे आणि त्यावेळी Vinesh Fogat आणि बजरंग पुनियाचा हा प्रवेश होतोय. त्यामुळं या सगळ्या प्रवेशाला आता भाजपकडून नेमकं उत्तर कसं येतंय आणि ज्या ज्या गोष्टींचा म्हणजे आंदोलनामध्ये त्यांनी उल्लेख केलेला होता त्या सगळ्या गोष्टी आता या निमित्तानं प्रचारामध्ये येतील. खेळाडूंचं हे राजकारणात प्रवेश करणं हे खरोखर योग्य पाऊल आहे का याच्याबद्दलची चर्चा कदाचित वेगळ्या पातळीवरती होऊ शकते, पण विनेश फोगाटनं हा जो निर्णय घेतलेला आहे तो कदाचित एका व्यवस्थेसमोरची शरणागती दाखवणारा सुद्धा आहे आणि त्यामुळं या प्रवेशाची चर्चा आता पुढच्या काही काळ होत राहील. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? विनेश फोगाटचा हा निर्णय योग्य आहे का आणि यामुळं भाजपला जो धडा मिळणं आवश्यक आहे तो हरियाणामध्ये मिळेल का? तुमची प्रतिक्रिया काय आहे कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.